पाटे यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि ती या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्वांच्या या ठिकाणी मनपूर्वक आभार मानून थांबतो. धन्यवाद.
निवेदन घ्यायला कोण
भेटायचं.
आले
हॅलो
पाटील साहेब नमस्कार. हो, ऐका, तुम्ही ते पेमदरा कला केंद्राबद्दल आपण जे सांगतायत की ते व्हायला नको आहे, मग आपल्याच नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन कला केंद्र चालू आहेत, त्याबद्दल काय?
मी तेच पहिलंच मी पहिलंच म्हटलं ना की ते आता अनेक वर्षापासून तिथं चालू आहे. तिथल्या स्थानिक रहिवाशांशी सुद्धा बोलून त्या संदर्भात आपल्याला काही करता येते का या संदर्भात सुद्धा, कारण तिथं आत्ता जे आहे पेमदाऱ्यातल्या अनेक नागरिकांनी फोन करून सांगितलंय आणि त्या माध्यमातून हा विषय घेतलाय. ही सगळी मंडळी यांच्या गावात, ज्यांच्या गावामध्ये ही कला केंद्र आहे त्या स्थानिक रहिवाशांशी बोलून त्याच्यावर काय आपल्याला निर्णय घेता येईल तो विषय घेऊ आपण.
नाही, आपण सांगितलं तिथंच एवढी गुन्हेगारी पाहतोय आपण, मग ते बंद व्हायला पाहिजे ना.
हो, पाहतोयच. नाही, निश्चित स्वरूपात बंद व्हायला पाहिजे. पण आता ते कायदेशीर आपण सगळ्या गोष्टी तपासून मग त्याला ग्रामसभेचे काही ठराव घ्यावे लागतील, त्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा करावा लागेल.
कारण आता कायदेशीर थोड्याशा अडचणी असल्यामुळे
पण जे जे काही शक्य आहे, कारण गुन्हेगारी होतीच हे तुम्हालाही माहिती आणि मलाही माहिती, माझ्यापेक्षा पत्रकारांना जास्त माहिती की तिथल्या पद्धतीने काय काय गुन्हेगारी कशा पद्धतीने होती, आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात हा विषय आपल्याला तसाच लावला पाहिजे.
धन्यवाद.
नाही नाही, नारायणगावला कायदेशीर माहिती घेऊन कारवाई आणि तिकडे स्थानिक लोकांची तक्रार म्हणून कारवाई.
अजून ते चालू व्हायचंय ना साहेब.
कायदेशीर माहिती
हो, पण त्यांना जर परमिशन कायदेशीर पूर्तता घेऊन झाली असेल,
नाही, परमिशन मी तेच म्हणतोय ना, आम्ही तोच सांगायला आलोय की नवीन होऊ नये, जुन्यांच्या बाबतीत तिथल्या स्थानिक पातळीवर जे काही तिथल्या स्थानिक रहिवाशांची मागणीनुसार ते काम आताही तिथले स्थानिक रहिवासी आमच्यापर्यंत आलेत म्हणून हा विषय आपण घेतोय. आणि त्या माध्यमातून खरं तर कशा पद्धतीने परमिशन दिली ते तहसीलदार साहेबांनी बघायला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही तहसीलदार साहेबांपर्यंत आत्ता पोहोचलो.
पण तालुक्यामध्ये एकही कला केंद्र नको अशी भूमिका स्पष्ट का नाही?
स्पष्ट भूमिका तशीच आहे ना, स्पष्ट भूमिका तशीच आहे.
नाही नाही, आहेच की.
पूर्वीच्या याच्यावरती ज्या परमिशन दिलेलं आहे त्या कायदेशीर त्याच्यावरती कदाचित कायदेशीर प्रश्न तयार होऊ शकतो, म्हणून त्याच्या बाबतीत कायदेशीर लढाई देणं हे आमच्या हातामध्ये आहे. आणि त्या अनुषंगाने ग्रामसभेचे लागणारे ठराव, पूर्वीच्या बाबतीमध्ये ग्रामसभेत लागणारे ठराव, इतर बाबी, जनजागृती, हे जनजागृती केलंच जाते, परंतु नव्याने होऊ नये. आपल्या सर्वांना माहिती आहे की एक आठ पंधरा दिवसापूर्वी जेव्हा शेजारच्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये एका कला केंद्रावरती गोळीबाराची घटना सुद्धा घडलेली आहे. असे प्रकार घडू नयेत. आणि मी परवा दिवशी सांगितलं की या अशा पद्धतीचा आदर्श या तालुक्यातील तरुण पिढी पुढे राहू नयेत, याच्याकरता हे कला केंद्र होऊच नये. म्हणजे परमिशन दिलेलं आहे त्याची फेरतपासणी करावी, त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न येऊ नये म्हणून तातडीने त्या कामावरती स्थगिती आणावी, हे निवेदन देण्यासाठी आम्ही ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
आता आमदार तुमचे, सरकार तुमचं, तरी आंदोलन करावं लागतं.
आंदोलन नाही आहे, आंदोलन आंदोलन नाही.
शेवटी ते काय त्याचाच प्रकार आहे ना साहेब, त्यातलाच एक भाग आहे.
आम्ही या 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 संदर्भामध्ये नवीन कार्यकारिणी नियुक्त झाल्यानंतर नवीन कार्यकारिणी नियुक्त झाल्यानंतर कार्यकारिणीने पहिला हा जुन्नर तालुक्यात मला अभिमान वाटतो शिवसेनेचा आणि भाऊभावांचा आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा की आजपर्यंत या कुठल्याही राजकीय पक्षाने या विषयावरती आवाज उठवलेला नव्हता. आज भाऊभावांच्या नेतृत्वाखाली शिवसेना तातडीने पेमदाराच्या कला केंद्राच्या बाबतीमध्ये आवाज उठवते, याचं खरं तर तालुक्यातून फार मोठं स्वागत होतंय.
सरकार कमी पडतंय का लोकप्रतिनिधी कमी पडतायत?
सरकारचा विषयच नाही, ज्या त्यांनी जे कायदेशीर प्रक्रिया त्यांनी ज्या पुऱ्या केलेल्या असतील, त्यांनी कागदाला कागद जोडलेला आहे, त्याच्या पद्धतीने त्यांना ते परमिशन कदाचित दिले असतील, परंतु त्याच्या त्या तो कागदाला कागद एक अधिकृतचा आणि त्याच्या मागच्या असली नैतिकता या दोन्हीचा विचार केला तर नैतिकता म्हणून हे होऊ नये अशी भूमिका आमची या ठिकाणी सविस्तरपणे आहे.
चल.
हा मग आतमध्ये काही जण
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
महाराज की जय.
तहसीलदार साहेब यांची प्रामुख्याने मागणी अशी आहे की पूर्वपट्ट्यामध्ये जे कला केंद्र सुरू होणार आहे त्या संदर्भात ते सुरू होऊ नये अशी यांची मागणी आहे आणि तालुक्यात इतर जे दोन आहेत ते सुद्धा बंद व्हावेत अशी पण मागणी आहे. तर नेमकं तिथल्या जे पूर्व भागातलं कला केंद्र आहे त्याचे नेमके अपडेट काय आहेत? प्रेमदरा
अ, या आता निवेदनाच्या अनुषंगाने जे आता मला प्राप्त झालेलं आहे ते अ, कला केंद्राच्या अनुषंगाने जे आता यांची मागणी आहे त्या अनुषंगाने अ, संबंधित डिपार्टमेंटच्या बाबतीत जे काही अटी व शर्ती किंवा ते अ, मंजुरी देत असताना त्याच्यामध्ये क- कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटकडनं परमिशन वगैरे याच्या सर्वांचं मी एकदा अ, हे करतो, तपासतो सर्व ते. आणि त्याच्या अनुषंगाने हे ज्या लोकांच्या तीव्र भावना आहेत तालुक्याच्या, कारण गेले पाच सहा दिवसापासून आता निवेदन तर आलेलंच आहे, परंतु आपले विविध अ, जे आपले प्रसारमाध्यम आहे त्याच्या माध्यमातून पण ह्या गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या किंवा कानावर आल्या किंवा लोकांची जनभावना आणि अ, लोकांची जी अ, मतं आहे की याचा विचार करून निश्चितच आपण याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याच्या अनुषंगाने की हे मी अ, जिल्हाधिकाऱ्यांकडं हा प्रस्ताव पाठवतो.
सर, नेमकी तरतूद काय आहे?
नाही, कला केंद्राच्या बाबतीत आता सांस्कृतिक विभागाकडनं काय आहे ते मलाही तपासावं लागेल, मी एकदा हे करून घेतो. आणि याच्यामध्ये की आमच्याकडं की ज्यावेळेस की विविध डिपार्टमेंटचे एन ओ सीज वगैरे असते, जसं अ, एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला कमर्शियल काही करायचं असेल तर त्याला अ, आमच्याकडनं अकृषिक परवानगी असते, बांधकाम परवानगी त्यामध्ये टाउन प्लॅनिंगकडनं असते, त्यानंतर पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा अ, पंचायत समिती असतील की त्यांच्या एन ओ सीज असतील, या सगळ्या गोष्टी पाहूनच मग त्यामध्ये त्याच्यामध्ये परमिशन हे दे. पूर्वी करमणूक विभागाचं जे कामकाज जे असायचं ते महसूल विभागाकडनं चाललं जायचं, परंतु आता करमणूकच्या संबंधित जे आहे की त्या महसूल विभागाकडनं केलं जात नाही, तर पोलीस डिपार्टमेंटमधनं त्यामध्ये परवानगी असते. परंतु परवानगीच्या पण त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामध्ये यांना कोणते कोणते दिलेलं आहे की त्याच्या बाबतीत आम्ही एकदा तपासून घेतो आणि मग त्यामध्ये याच्यात परमिशन भेटली नाही भेटली, कारण मला प्रसारमाध्यमाच्या बातम्या जी पाहिलं की त्यामध्ये परमिशन दिले असं आहे, परंतु त्यामध्ये की कोणत्या प्रकारचे परमिशन दिले, कोणत्या एन ओ सी दिले ते एकदा आम्ही तपासून त्याच्या अनुषंगाने ज्या परमिशन दिलेल्या आहे त्या पण, आणि आता त्यामध्ये लोकभावनेच्या अनुषंगाने की जी आपल्या इथलच्या लोकांचं, कारण हे शिवजन्मभूमी चालू असणार आहे, शेवटी याच्यामध्ये जर लोकभावना किंवा विरोधाच्या भावना असतील तर त्या निश्चितच आम्ही शासन दरबारी याचा आमच्याकडनं अहवाल
आणि आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून कुठली परवानगी दिली जाते का
आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून जर दिली तर आम्ही अकृषिक जे तात्पुरता अकृषिक असतो किंवा अकृषिक असते त्याच्यामध्ये पण पर म्हणजे एम आर टी पीच्या बाबतीतली तरतूद अशी आहे की कोणत्याही याच्यामध्ये जर तुम्हाला बांधकाम परवाना जर घ्यायचा असेल तर ती फाईल ही पी एम आर डीकडे किंवा टाउन प्लॅनिंगकडे जात असते.
बिगर शेती?
आपल्या तालुक्यामध्ये पी एम आर डी आता नाही, आपल्या तालुक्यामध्ये टाउन प्लॅनिंग आहे आणि टाउन प्लॅनिंगमध्ये तिथं सगळं बांधकाम त्यांचा अनुज्ञेय जर असेल तर त्याच्या अनुषंगाने अकृषिक आकारणी करण्यासाठी जी सनद दिली जाते त्याच्यासाठी आमच्याकडे फाईल येते. ह्या म्हणजे कला केंद्र नाही परंतु ह्याच्या बाबतीत ज्या जागेच्या बाबतीत जी फाईल आहे आमच्याकडं अकृषिक आकारणीची फाईल आमच्याकडनं याच्यावरती आलेली आहे. त्यामध्ये आम्ही अकृषिकसाठी त्याच्यामध्ये त्याचं प्रयोजन काय आहे हे आम्हाला हे नसतं. टाउन प्लॅनिंगकडनं जी फाईल आलेली आहे त्याच्याबाबतीत आमच्या ह्याच्यात जरी दिली तर आम्ही सनद देणार अकृषिकची. एखादा जर तुम्ही कमर्शियल आस्थापना जर करत असाल, रेसिडेन्शियल करत असाल तर त्याची बांधकाम परवानगी जी टाउन प्लॅनिंगकडे असते तिथं फक्त अकृषिक आकारणी आम्ही करून देतो.
सर, आता जे कला केंद्र आहेत त्या संदर्भात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली अशी चर्चा तालुक्यात जोरदार चालू आहे.
ते पोलीस स्टेशन याच्यावरती तुम्हाला जास्त म्हणजे त्यावरती गुन्हेगारीचे तर पोलीस स्टेशनकडे तुम्हाला भेटेल.
नाही नाही पण तहसीलदार म्हणून सर आपण काय करू शकता? कारण कसं होतं?
नाही, त्यामध्ये मी सांगितलंच ना की याच्या अनुषंगाने आपल्या ज्या ज्या भावना आहेत त्या त्या संबंधित डिपार्टमेंटला आम्ही पत्रावर पण करणार आहे आणि वरिष्ठांना पण हे सादर करणार आहे.